आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, हो खुशखबर आहे, खुशखबर सांगतो तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका, आनंदाची बातमी आहे. हे बघा, ऑगस्टचे पंधराशे रुपये तर आले, आता सप्टेंबरचे पंधराशे रुपये कधी येतील याकडे तुमचं लक्ष लागलेलं आहे. चला ते पण सांगतो. ऑगस्टचे महिन्याचे पंधराशे रुपयाला आता सप्टेंबरचे जे काही पैसे आहेत ना बहिणींनो, ते पण तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. हो, पैसे तुमच्या खात्यामध्ये जवळपास वीस सप्टेंबरपर्यंत येऊ शकतात, अपेक्षित आहे, परंतु शक्यतोवर वीसच्या पुढेच, वीस नंतरच येऊ शकतात. परंतु ऑगस्टचे पंधराशे रुपये आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेले आहेत. ज्यांना कोणाला ऑगस्टचे पंधराशे रुपये आले नसतील, थोडी वाट बघा, अचानकपणे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ओके, कारण ऑगस्टचा हप्ता तर सुरू झालेला आहे. आता ज्यांना स ऑगस्टचा हप्ता मिळाला त्यांना सप्टेंबरचा हप्ता पण दिला जाणार आहे आणि लवकरच तो हप्ता देखील आता सुरू करण्यात येणार आहे. ओके.